आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री समृद्धी केळकर, जिने याआधी फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं, त्याचबरोबर मी होणार सुपरस्टार या शोला होस्ट केलं आणि तिची होस्टिंग सुद्धा प्रेक्षकांना प्रचंड आवडली. पण सध्या तिचा चाहता वर्ग सोशल मीडियावरच्या तिच्या एका पोस्टमुळे गोंधळात सापडलाय की समृद्धी केळकरने मराठी इंडस्ट्रीमधनं ब्रेक घेतलाय का? तर तसं नाहीये. समृद्धी ही सध्या तिच्या गावी गेली आहे आणि तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती तिच्या गावचे काही सुंदर फोटो शेअर केलेत. या फोटोजमध्ये ती त्या निसर्गरम्य वातावरणात मग्न झालेली दिसून येते. या फोटोजमधून ती तिच्या कुटुंबासोबत घालवलेल्या काही खास क्षणांची झलक दाखवते. सध्या कामातून थोडा विराम घेत समृद्धी तिच्या जवळच्या व्यक्तींसोबत वेळ घालवून आपली एनर्जी रिफ्रेश करत आहे. समृद्धीचा हा ब्रेक तात्पुरता असून लवकरच ती तिच्या नव्या प्रोजेक्टसह आपल्या भेटीला येईल अशी तिच्या चाहत्यांची आशा आहे. तर अशाच मनोरंजन क्षेत्रातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.